महाराष्ट्राच्या राजकारणाची समीकरणे ज्या दोन नावांभोवती फिरतात ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार संजय राऊत. सत्तेच्या संघर्षात शब्दांचे बाण रोज चालवले जातात. एकीकडे सत्ताधारी गटाचे नेतृत्व आणि दुसरीकडे विरोधकांचा अत्यंत धारदार आवाज. शिंदे गट, खरी शिवसेना म्हणून पक्षचिन्हावर दावा सिद्ध करून सरकार चालवणारे नेतृत्व. विकासाच्या आणि निर्णयांच्या माध्यमातून आपले स्थान मजबूत करण्याचा प्रयत्न. आणि त्यांचे कट्टर विरोधक संजय राऊत. राऊत यांच्या रोजच्या पत्रकार परिषदा म्हणजे सत्ताधाऱ्यांवर केलेला थेट आणि रोखठोक हल्ला. त्यांचे शब्द विधानभवनापासून ते दिल्लीच्या गल्लीपर्यंत चर्चा निर्माण करतात. नुकताच राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर थेट हल्ला चढवला. त्यांनी गंभीर दावा केला की शिंदे गट महानगरपालिका निवडणुकांनंतर भाजपमध्ये विलीन होणार आहे. शिंदेना हा सल्ला भाजपच्या दिल्लीतील नेत्यांनी दिला आहे, असे राऊत यांनी ठामपणे सांगितले. राऊत यांनी शिंदे गटाला भाजपचा अंगवस्त्र असेही संबोधले. या दाव्यांवर शिंदे गटाकडून आणि भाजपकडून तात्काळ जोरदार पलटवार करण्यात आला. राऊतच आपला गट काँग्रेसमध्ये विलीन करणार अशा शब्दांत त्यांच्यावर प्रतिहल्ला करण्यात आला. राजकीय दावे प्रतिदावे, विलिनीकरणाच्या चर्चा आणि सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीचे आव्हान. एकनाथ शिंदे आणि संजय राऊत यांचा हा संघर्ष केवळ दोन व्यक्तींचा नाही, तर महाराष्ट्रातील दोन राजकीय विचारांच्या अस्तित्वाची लढाई आहे.